श्रोते हो नमस्कार. नागपूर आकाशवाणीवरील दृष्टिक्षेप या मुलाखतीच्या कार्यक्रमात मी वीणा डोंगरवार आपलं हार्दिक स्वागत करते. मंडळी, आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषी हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेतकऱ्याचं हे महत्त्व लक्षात घेऊनच शासन आणि इतर काही संस्था शेतकरी हितासाठी सदैव नवनवीन योजना आणत असतात, वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. याच साखळीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं अॅग्रोव्हिजन हे कृषी प्रदर्शन 21 नोव्हेंबर ते येत्या 24 नोव्हेंबर या कालावधीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ परिसर, अमरावती रोड, नागपूर इथं आयोजित करण्यात आलं आहे. या कृषी प्रदर्शनाच्या आयोजनाबाबत सर्वसामान्य जनतेला फार कुतूहल आहे आणि म्हणूनच या अॅग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनाशी संबंधित सर्व बाबींची माहिती मिळवण्यासाठी या प्रदर्शनाचे आयोजन सचिव रवी बोराटकर यांना आज आपण आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे. रवीजी, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपण हे सांगा की मध्य भारतातील सर्वात मोठा कृषी मेळावा असं ज्याचं वर्णन केलं जात आहे, अशा या अॅग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनाच्या आयोजनामागील नेमका उद्देश काय आहे?
माननीय नितीनजींनी जेव्हा 15-16 वर्षांपूर्वी अॅग्रोव्हिजनची कल्पना मांडली तेव्हा प्रयत्न असा होता की येथील शेतकरी म्हणजे प्रामुख्याने विदर्भातला, ज्याला आपण कोरडवाहू शेतकरी म्हणतो इथल्या जागेतला, तर इथली परिस्थिती फार हलाखीची होती. इथल्या शेतकऱ्यांना इतरत्र जे काही चांगले प्रयोग सुरू आहेत शेतीबद्दल किंवा भारतात इतरत्र किंवा बाहेर देशातही जिथे अगदी विपरीत परिस्थितीत शेतकऱ्यांनी जे चांगलं काम केलं असेल किंवा ज्याला आपण आता नवीन टेक्नॉलॉजी म्हणतो किंवा मॉडर्न ज्याला आपण फार्मिंग प्रॅक्टिसेस म्हणतो, या सगळ्यांची माहिती नागपुरातच व्हावी, जेणेकरून ते इथे येऊन ते बघू शकतील, शिकू शकतील. या उद्देशाने म्हणजे शेतकऱ्यांना आपण असं म्हणू शकतो की त्यांना शिक्षित, प्रशिक्षित आणि प्रोत्साहित करण्याकरता आणि याद्वारे त्यांचं सबलीकरणाकरता आपण अॅग्रोव्हिजनचं काम हे 16 वर्षापूर्वी सुरू केलं.
आपण गेल्या 15-16 वर्षापासून हे प्रदर्शन दरवर्षी आयोजित करत आहोत, तर दरवर्षी त्याची काहीतरी मध्यवर्ती संकल्पना असते. यावर्षीची मध्यवर्ती संकल्पना काय आहे?
यावर्षी आपण जे घेतलं आहे की तंत्रज्ञानाची साथ करेल शेतीचा विकास. म्हणजे आपण दरवर्षी जसं तुम्ही म्हटलं तसं आपण वेगवेगळी थीम असते, आपली वेगवेगळी संकल्पना असते. तर यावर्षी नवीन तंत्रज्ञान जे आहे ते वापरून शेतकरी कसा जास्त प्रगती करू शकेल, आपल्या शेतामध्ये त्याचं लागत मूल्य कमी करून त्याला नफा कसा जास्त मिळू शकेल, त्याच्या उत्पादनात कशी वाढ होईल किंवा जे उत्पादन तो घेतो ते जास्त दर्जेदार कसं करता येईल, या पद्धतीचं आपण समग्र मार्गदर्शन त्यांना या अॅग्रोव्हिजनमध्ये करत आहोत.
अच्छा, म्हणजे शेतकरी सक्षम कसा होईल यासाठी जे शक्य आहे ते सगळे प्रयत्न आपण या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून करत आहोत.
हो हो, अगदी पहिल्या वर्षापासून आपण काय केलं की ते मोठं राष्ट्रीय कृषी प्रदर्शन तर असतंच, म्हणजे त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळे नवीन उत्पादनं असतील, नवीन टेक्नॉलॉजीज असतील, प्रोडक्ट्स असतील, ज्याला आपण सर्व्हिसेस म्हणतो, ते सगळं बघायला मिळतं. पण त्याशिवाय अॅग्रोव्हिजनचं वेगळेपण जे आहे ते म्हणजे आपण शेतकऱ्यांकरता कार्यशाळा अगदी पहिल्या वर्षापासून सुरू केलं. आपण विविध विषयांवरती इथं कार्यशाळा घेतो. त्यात प्रामुख्यानं असं असतं की त्यांचं उत्पादनात कशी वाढ होईल, त्यांचं उत्पादन दर्जेदार कसं होईल, ते नवीन तंत्रज्ञान शेतीमध्ये कसं अवलंबित करू शकतील, पाण्याचं नियोजन कसं करू शकतील, आणि या सगळ्यांपेक्षा महत्वाचं म्हणजे त्यांना काही पूरक उद्योग काय करू शकतील का. कुक्कुटपालन असेल आहे किंवा दुग्ध उत्पादन असेल आहे, मधमाशी पालन आहे किंवा रेशीम उत्पादन आहे, अशा प्रकारचे जे सहज त्यांना करता येतील आणि ज्यातनं त्यांना थोडासा ज्याला म्हणतो आपण हातभार लागेल त्यांच्या उत्पन्नाला, याच्यावरती देखील आपण लक्ष ठेवतो. तर सुमारे 40 पेक्षा जास्त कार्यशाळा आपण या इथे घेतो.
यात अन्न प्रक्रिया उद्योगाचा पण समावेश आहे का?
हो हो, जसं मी तुम्हाला म्हटलं शेतकऱ्यांकरता आपण कार्यशाळा घेतो, तसं एक अजून एक घटक असतो ज्याला आपण उद्योजक म्हणतो, की जर का उद्योजक इथे जास्त तयार झाले कृषी क्षेत्रातले तर शेतकऱ्यांच्या मालाला तसाच चांगला भाव मिळू शकतो. त्यामुळे गेली काही वर्ष झाली आपण अन्न प्रक्रिया उद्योग यावरतीही परिषद घेतो. याही वर्षी आपण ते आयोजित करतोय. त्याच्याकरता MSME institute जी आहे हैदराबादची, तेही आपल्याकडे येतात आहे. त्यासोबतच ITC म्हणून जी मोठी कंपनी आहे त्यांची लोक ते देखील याच्यामध्ये सहभागी आहेत. आणि तसंच नागपूरचं आपलं जे लक्ष्मीनारायण इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे त्यांचं अल्युमिनाय असोसिएशन ते देखील आपल्याशी या परिषदेकरता जुळलेले आहेत.
हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी तर आहेच, पण कृषीपूरक उद्योग करणाऱ्या उद्योजकांसाठी सुद्धा आहे असं आताच आपण सांगितलं. तर या प्रदर्शनातून त्यांना आणखी कोणकोणते फायदे होऊ शकणार आहेत?
अगदी बरोबर. नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे या इथे प्रदर्शनात आल्यावरती शेतकऱ्यांना एक सध्या काय नवीन सुरू आहे, काय इतरत्र लोकांनी चांगली प्रयोग केलेली आहेत याच्याबद्दलची माहिती मिळते आणि मला असं वाटतं त्यातनं त्यांनाही चांगलं करण्याची प्रेरणा मिळते. मी तुम्हाला जसं म्हटलं, आपण हे कार्यशाळा ज्या घेतो त्या कार्यशाळामध्ये आपण तज्ज्ञ मंडळींना तर पाचारण करतोच. अगदी देशभरातनं म्हणजे ICAR ज्याला म्हणतो आपण कृषी अनुसंधान संस्था जी आहे आपली, त्यांचे वेगवेगळे जे सायंटिस्ट असतील, वैज्ञानिक असतील ते येतात, प्राध्यापक येतात, काही मोठ्या संस्थांचे पदाधिकारी येतात. पण त्यासोबतच आपण याच्यामध्ये यशस्वी शेतकऱ्यांना त्यांची यशोगाथा सांगायला बोलवतो. कारण जेव्हा तो शेतकरी उभं राहून आपले अनुभव सांगतो की काही वर्षांपूर्वी माझी परिस्थिती अशी होती, पण मी अमुक अमुक करून आता इतकं उत्पादन मिळवतोय, माझ्याकडे इतका चांगला प्रयोग सुरू आहे, तर ते शेतकऱ्यांना जास्त भावतं आणि मग त्यांना असं वाटतं की तो करू शकतो तर मी का नाही. तर आम्ही असाही प्रयोग करतो. आम्ही यशस्वी शेतकऱ्यांनाही जास्त बोलवायला लागलो आजकाल.
रवीजी, या प्रदर्शनामध्ये सहभागी होण्यासाठी काही विशेष निकष आहेत का आणि कोण कोण या प्रदर्शनामध्ये सहभागी होऊ शकतं?
नाही, मला असं वाटतं हे प्रदर्शन सगळ्यांकरताच आहे. शेतीशी संबंधित जो कोणी आहे त्या सगळ्यांकरता हे प्रदर्शन आहे आणि याच्याकरता निकष म्हणून काय नाही, त्याचा फक्त त्याच्यामध्ये त्याची आवड असावी काहीतरी शिकण्याकरता, बघण्याकरता, किंवा त्यांनी काही चांगलं केलं असेल तर ते लोकांसोबत म्हणजे शेअर करण्याकरता, ते त्यांना सांगण्याकरता की त्यांनी केलेला उपक्रम असेल आहे, त्यांचा काही असेल आहे. जसं गेल्या वर्षी आपण पहिल्यांदा, आता सगळीकडे तुम्ही बघता की स्टार्टअप बद्दल खूप बोलबाला आहे, तर आपण गेल्या वर्षी जवळपास कृषी क्षेत्रातली 100 स्टार्टअप आपल्याकडे आली होती. मग त्यात काय IIT सोबत काम करणारी मुलं होती, काही इतर म्हणजे कृषी विद्यापीठांसोबत काम करणारी होती, नंतर मॅनेज म्हणून जी संस्था आहे जी कृषी क्षेत्रात काम करते हैदराबादला, त्यांच्याकडली काही मंडळी होती. तर आपण अशी वेगवेगळी जी तरुण आणि असे उद्योजक आहेत त्यांना काहीतरी नवीन उपक्रम त्यांनी सुरू केला आहे ज्याच्यामुळे शेतकऱ्यांना किंवा शेतीशी संबंधित इतर व्यावसायिकांना फायदा होऊ शकेल, तर त्यांचं नवीन संशोधन, त्यांचं नवीन नवीन त्यांनी सुरू केलेला उपक्रम, त्याची माहिती मिळावी म्हणून आपण त्यांना इथे बोलवलं होतं. यावर्षी आमचा अंदाज आहे की साधारणतः 200 असे स्टार्टअप्स हे इथे येतील. गेले काही वर्षामध्ये आता अॅग्रोव्हिजनचा इतका चांगला हे झालेला आहे की आमच्याकडे यावर्षी सुमारे 500 पेक्षा जास्त संस्थांनी आपापली म्हणजे सर्व्हिसेस, उत्पादनं इथं दाखवलेली आहेत. आणि सुमारे या 40 कार्यशाळांकरता आम्ही बाहेर 70 जे तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांना आम्ही इथं त्यांचे अनुभव सांगायला किंवा मार्गदर्शन करायला बोलवलेलं आहे. आणि तुम्ही म्हणता तसं जसंही आपल्याकडे आम्ही जी परिषद घेतली अन्न प्रक्रियेवरती, त्याच्यामध्येही काही उद्योजक येणार आहेत, काही आम्ही इतर क्षेत्रातले जी मान्यवर मंडळी आहेत त्यांना मुद्दामून पाचारण केलेलं आहे की त्यांनाही इथल्या शेतकऱ्यांशी फर्स्ट टाइम त्यांची इंटरॅक्शन व्हावी, की इथल्या शेतकऱ्यांना काय पाहिजे, त्यांच्या काय समस्या आहे हे जाणून, काय गरजा आहे, त्यांच्या काय आवश्यकता आहे, त्याचं निराकरण ते कसे करतील, त्यांच्याकरता त्यांनीही प्रयत्न करावे.
काय गरजा आहेत
अशा पद्धतीने हे एक चांगला असं ज्याला म्हणतो ना एक व्यासपीठ तयार झालंय जिथे सगळे लोक आपला अनुभव सांगू शकतात, त्यांच्याकडे काय नवीन आहे त्याच्याबद्दल माहिती देऊ शकतात. असं एक व्यासपीठ आहे, त्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा
असं आवाहन आपण करताय.
अगदी बरोबर.
या प्रदर्शनाच्या आयोजनामध्ये आपला महत्वाचा वाटा आहे, तर हे प्रदर्शन सुरळीत पार पडावं आणि त्याला सगळ्या सहभागींचा उत्तम प्रतिसाद मिळावा यासाठी काही विशेष प्रयत्न आपण केले आहेत का?
नाही, करताना आपला प्रयत्न म्हणजे सगळ्यात पहिला प्रयत्न असा असतो की आपण ह्या ज्या कार्यशाळा करतो त्या आपल्या शेतकऱ्यांना, इथल्या शेतकऱ्यांकरता उपयुक्त आहेत का. तर आम्ही दरवर्षी जेव्हा शेतकरी येतात तेव्हा त्यांच्याकडनं एक छोटासा सर्व्हेसारखं करून घेतो की कशामध्ये त्यांना आवड आहे, ते सध्या काय करतात आहे, आणि त्यांना आपण पर्यायी सुद्धा सुचवतो. कधी आपण बघतो की काय आपल्याकडे प्रामुख्याने 3-4 पिकं महत्वाची होती, पण त्याला आता काही त्यांनी पर्यायी पिकं लावली तर त्यांना कदाचित जास्त पैसे मिळू शकतील, तर काही त्याला पर्यायी पिकांबद्दलही आपण त्यांना इथे माहिती देतो. पण सगळ्यात पहिले आपण जाणून घेतो की त्यांच्या काय समस्या आहे आणि त्या कशा आपल्याला इथे त्याचं निराकरण करता येईल, त्या पद्धतीने आपण पूर्ण कार्यक्रमाची आखणी करून मग त्या प्रकारे तज्ज्ञ मंडळींना बोलवतो. तर त्याचा देखील चांगला इम्पॅक्ट पडतो. आपण यावर्षी या 500 संस्थांचे स्टॉल दाखवण्याकरता सुमारे 13,000 स्क्वेअर मीटरचे आपण इथे डोम उभारलेले आहेत. त्याच्याशिवाय म्हणजे आपल्याकडे साधारणतः 6,000 स्क्वेअर मीटरचे डोम्स जे आहेत ते आपल्या याच्या कार्यशाळांकरता आणि उद्घाटन समारंभाकरता आहेत. आणि याशिवाय जी मोठी उत्पादनं असतात, जसं ट्रॅक्टर असेल आहे, मोठ्या मशिनरी आहेत, हार्वेस्टर्स असतील आहे, यांच्याकरता आपल्याकडे मोकळ्या जागेमध्ये जवळपास 7,000 ते 8,000 स्क्वेअर मीटरवरती त्या लोकांनी प्रदर्शन लावलेलं आहे. मग त्याच्याकरता ज्या सोयी लागतात त्या सगळ्या आपण इथे करतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अॅग्रोव्हिजनमध्ये आपण कुठलंही शुल्क शेतकऱ्यांकडनं आकारत नाही. आपण फक्त जे आपल्या संस्था ज्या येतात आपल्याकडे म्हणजे प्रदर्शनामध्ये भाग घ्यायला, उत्पादनं दाखवायला, त्यांच्याकडनं फक्त आपण काही मिनिमम चार्जेस घेतो, पण शेतकऱ्यांना हे आपलं प्रदर्शन मोफत आहे.
शेतकऱ्यांसाठी आणि कृषीपूरक उद्योग करणाऱ्या उद्योजकांसाठी हे प्रदर्शन नक्कीच उपयुक्त आहे, पण सर्वसामान्य माणसाला याचा काय उपयोग होऊ शकेल?
नाही, सर्वसामान्य माणसाला देखील याच्यामध्ये फायदा आहे. कारण आता तुम्ही जसं म्हणता बरेच विषय आहेत. आजकाल लोकांना सेंद्रिय उत्पादनाबद्दलचा जे अवेअरनेस, जागरूकता वाढलेली आहे. त्यासोबतच एकीकडे पूर्ण सेंद्रिय असे म्हणता येईल, ऑर्गॅनिक ज्याला आपण म्हणतो, किंवा मग त्याच्यामध्ये रेसिड्यू नाहीत, फक्त सेंद्रिय पदार्थांचे म्हणजे सप्लाय थोडा कमी आहे, तर त्याच्यामध्ये रेसिड्यू नाही, अशा पद्धतीने लोक कसे करतात त्याच्याबद्दल आपण जे सांगतो, किंवा छोटे जसं किचन गार्डनिंग असेल, म्हणजे त्यांनी घरी छोटी परसबागातली शेती आपण ज्याला म्हणतो ती कशी करावी त्याच्याबद्दलच इथे बऱ्याच गोष्टी असतात लावलेल्या. कारण शेवटी ज्याच्याकडे अंगण आहे त्याच्याकडे काही ना काही तो करू शकतो, किंवा फ्लॅट्समध्ये गच्चीवर बाल्कनीमध्ये लोकांना करता येतं.
म्हणजे विषमुक्त अन्न हवंय तर त्यासाठी स्वतःचा थोडा तरी वाटा स्वतःच उचलायला लागेल.
त्याच्याबद्दल हा ते केला पाहिजे त्याच्याबद्दलचं आहे. किंवा बाकी आता म्हणजे एकंदर पाण्याचं नियोजन असेल आहे, बाकी त्याच्याबद्दलचं अवेअरनेस आहे. कारण आता शेती म्हटलं की पाणी आलं, पाणी सोबत बाकी इनपुट्स आले, त्या सगळ्यांबद्दलची जी माहिती मिळते त्यातल्या काही गोष्टी या सर्वसाधारण माणसाकरता चांगल्या असू शकतात. आणि मला असं वाटतं मी याही पुढे जाऊन आता अॅग्रोव्हिजन म्हणजे फक्त वर्षातनं एकदा न करता आपण नितीनजींनी अॅग्रोव्हिजन फाउंडेशन गेले 10 वर्षापूर्वी स्थापन केलंय आणि त्याच्यामधनं आपण आता एक शेतकऱ्यांकरता प्रशिक्षण केंद्र उभारतोय. ते आपलं जानेवारीपर्यंत तयार होईल आणि तिथं वर्षभर आपण असे कार्यक्रम करत राहू. काही कार्यक्रम आम्ही आत्ताही घेतो वर्षभर, त्याच्यामध्ये काही जे जास्त म्हणजे 2-3 दिवस शेतकऱ्यांना बोलवून ज्याला अधिक सखोल असं त्यांना मार्गदर्शन करता येतं. कारण प्रदर्शनामध्ये ते येतात, त्यांना जे आवश्यक आहे ते बघून जातात, पण ज्याला कोणाला एखाद्या एका विशिष्ट विषयामध्ये त्याला रस असेल तर त्याच्याकरता आपण जास्त सखोल असे म्हणजे कार्यशाळा या आपण आता वर्षातनं काही वेळा ऑर्गनाईज करतोय आणि त्यालाही चांगला प्रतिसाद आहे.
अरे वा, खूपच स्तुत्य तुमचा असा उपक्रम आहे. अॅग्रोव्हिजनचं आयोजन आपण गेल्या 15-16 वर्षांपासून करत आहात, तर त्याचे काही सकारात्मक परिणाम आपल्याला आढळून येत आहेत का?
हो, म्हणजे बरेच चांगले त्याचे परिणाम असे दिसतात आहे. साधारणतः आपल्याकडे आपण हे सुरू केल्यापासून बागायती क्षेत्र वाढलेलं आहे. इथली जी जमीन जी शेतीखाली होती त्याच्यातही वाढ झालेली आहे. युवक परत शेतीकडे यायला लागलाय, कारण त्याला लक्षात यायला लागलं की याच्यामध्येही चांगलं काही करू शकतोय तो. आणि आपण आता मध्ये जसं नवीन तंत्रज्ञानाकरता काही लोकांना स्पेनला घेऊन गेलो होतो आम्ही, त्याच्या आधी इस्रायलला घेऊन गेलो होतो, किंवा भारतात इतरत्र नेतो, तर हे नवीन ज्या गोष्टी आहेत ते आत्मसात करणारेही आता शेतकरी इथे वाढायला लागलेले आहेत. त्यामुळे इथलं आपण बघितलं तर आता तसं काही पॅरामीटर्स आपल्याला लावता येईल की पाण्याचं नियोजन लोकांना कळलं आहे का, तर इथलं आता ड्रीपचं जे क्षेत्र आहे ते वाढलेलं आहे. असे बरेच सकारात्मक इथे चांगले प्रयोग आहेत. आणि आता पहिले जे मुख्य 5 पिकं होतं त्याच्याऐवजी बरेच पर्यायी पिकं पण लोक लावायला लागले आहेत. म्हणजे आपल्याकडे आता फक्त लिंबूवर्गीय पिकांसोबत म्हणजे फळबागांसोबतच आता सीताफळं, पेरू, काही लोकांनी ड्रॅगन फ्रुट्स असे आता बागात दिसायला लागलेले आहेत.
म्हणजे नवनवीन पीक पद्धतीबद्दल त्यांना माहिती मिळत आहे.
लोक आता घ्यायला लागले आहेत. हा हो. आणखी एक महत्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटते ती म्हणजे की आपण गेली 15 वर्ष इथं डेअरीबद्दल दरवर्षी कार्यशाळा घेतो आणि आता सध्या NDDBच्या सहकार्याने गेले काही वर्षांपासून नितीनजींच्या प्रयत्नांनी आता त्याच्यामध्ये फार चांगली आपल्याकडे डेव्हलपमेंट झालेली आहे. मत्स्य व्यवसायाबद्दलही आपण गेले 2-3 वर्ष झाले कार्यशाळा घेतोय, कारण आपल्या इथे विदर्भामध्ये लहान तलाव फार आहेत, म्हणजे ज्याला आपण इनलँड फिशरी म्हणतो, त्याच्यामध्ये इथं चांगलं काम होऊ शकतं. यावर्षी देखील आपल्याकडे कोळंबी करता आपण एक कार्यशाळा घेतलेली आहे.
या अॅग्रोव्हिजन कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं आपण सामान्य नागरिकांना काही आवाहन करू इच्छिता का किंवा काही संदेश देऊ इच्छिता का?
नाही, संदेश हाच राहील की इतकी चांगली ज्याला म्हणतो आपण एक संधी नागपूरकरांना मिळालेली आहे की शेतीबद्दल संपूर्ण देशात किंवा बाहेर जे काही चांगले प्रयोग होतात आहे त्याची सगळी माहिती इथं मिळतं. इथं फक्त खाजगी कंपन्या आपलं येऊन उत्पादन दाखवत नाहीत, तर काही सरकारी जे विभाग आहेत संबंधित शेतीशी तेही येतात, त्यामुळे त्यांच्या योजनांची माहिती इथे मिळते. आणि फक्त केंद्रीय विभाग किंवा महाराष्ट्रातला विभाग शेती विभाग नाही, तर आपल्याकडे कमीत कमी 3-4 इतर राज्यांचेही लोक येतात, त्यांचेही आपल्याकडे दालनं असतात. तर इतर राज्यात देखील काय सुरू आहे, आपल्याकडे काय सुरू आहे, हे सगळं शेतकऱ्यांना इथं बघायला मिळतं. एकीकडे तुम्हाला नवीन काय इनोव्हेशन्स आहेत, काय नवीन सुरू आहे त्याच्याबद्दलची माहिती मिळते, सरकारी योजनांची माहिती मिळते, इथे वित्तीय संस्था असतात त्यांचं काय ते बघायला मिळतं, आणि कार्यशाळांच्या माध्यमातून ज्यांनी कोणी चांगलं काम केलंय त्यांच्याबद्दलची माहिती मिळते, ते बघायला मिळतं. त्यामुळे मला असं वाटतं की एक असं चांगलं असं पॉझिटिव्ह ज्याला आपण म्हणतो असं वातावरण इथं असतं, तर त्याकरता जास्तीत जास्त लोकांनी यावं आणि याचा फायदा घ्यावा.
नक्कीच मी आपल्याला अनुमोदन देईल. श्रोते हो, 21 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबर या दरम्यान राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ परिसर, अमरावती रोड, नागपूर इथं आयोजित करण्यात आलेल्या या अॅग्रोव्हिजनला आपण नक्कीच भेट द्या. रवीजी, आपल्याशी केलेल्या चर्चेवरून मी आता हे म्हणू शकते की शेतकऱ्यांसाठी मदत आणि मार्गदर्शन करण्याच्या उद्देशानं आयोजित हे 16वं अॅग्रोव्हिजन कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी कार्यरत एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ ठरू पाहत आहे. मंडळी, आपण बातचीत करत होतो या प्रदर्शनाचे आयोजन सचिव रवी बोराटकर यांच्याशी. रवीजी, आज आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अॅग्रोव्हिजन बाबत आमच्या श्रोत्यांना विस्तृत माहिती दिलीत, यासाठी मी श्रोत्यांच्या वतीनं आणि आकाशवाणीच्याही वतीनं आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.